फुलांनी सजविलेला रथ, ढोलकी टाळ मृदुंगाचा गजर, भक्तिगीत आणि भक्तींचा जल्लोष करीत काढलेल्या राधाकृष्णाच्या रथयात्रा मिरवणुकीने संपूर्ण बोराळा दुमदुमले. 200 वर्षाची परंपरा जोपासून बोराळ्यात अडीच दिवसाच्या तीर्थाचा थाटात समारोप करण्यात आला. ग्रामदैवतांचे ऋण फेडण्यासाठी हा आगळावेगळा उपक्रम अनेकांचे लक्ष वेधून गेला. दर्यापूर तालुक्यातील बोराळा येथे दरवर्षी अडीच दिवसाचे तीर्थस्थापना करण्यात येत असते. हीच परंपरा कायम ठेवत यावर्षी देखील ग्रामस्थांच्या वतीने बोराळा येथे अडीच दिवसाच्या तीर्थाची स्थापना करण्यात आली होती. पहिल्या दिवशी श्री हनुमान मंदिरात तीर्थस्थापना करण्यात आली. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गावकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन करून गावकऱ्यांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. तिसऱ्या दिवशी राधाकृष्ण गावातील दोन लहान मुलांना राधा आणि कृष्ण अशी वेशभूषा साकारण्यात आली. पारंपरिक पद्धतीने त्यांना पोशाख सजावट करून त्यांची विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. त्यानंतर दिवसभर भजन पूजन, कृष्णलीला, कृष्णाचे चरित्र, गवळणी आणि काल्याचे कीर्तन करण्यात आले. सायंकाळी फुलांनी सजविलेल्या रथयात्रेमध्ये राधाकृष्ण यांना बसवून संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. महिला भजन मंडळ, ढोल यांचा सक्रिय सहभाग होता. प्रत्येक घरात समोर पाणी शिंपडून रांगोळी काढण्यात आली. राधाकृष्णांचा रथ घरासमोर आल्यावर गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात भगवान श्रीकृष्ण आणि राधेचे पाय धुवून औक्षण आणि पूजा केली. तसेच नारळ फोडून प्रसाद वाटप करण्यात आला. तर रथयात्रेच्या समोर गावातील महिला भजन मंडळी यांनी मोठ्या उत्साहात टाळ वाजवून भक्तिगीताचा गजर केला. एवढेच नव्हे तर काही महिलांनी भक्तिगीतांवर ताल धरतात फुगडी खेळल्या, कृष्णाची गाणी म्हटली. मागील 200 वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा आजही अविरतपणे सुरू आहे. अडीच दिवसाच्या या तीर्थामुळे संपूर्ण गावात भक्तीचा जागर करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण गावकरी मंडळींनी 3 दिवस अथक परिश्रम घेतले.
माझ्या माहितीप्रमाणे या जो उत्सव आहे हा 1835पासून चालू आहे, म्हणजे आमच्या पूर्वजांनी सांगितला. आणि त्या काळात रोगराई हा भयंकर रोग पसरला आणि गावात कोणती त्यावेळेस सोय नव्हती, त्यामुळे देवांची उपासना हीच त्यांची सोय त्यांना वाटत होती, म्हणून त्यांनी हा उत्सव सुरू केला. वैशाख शुद्ध पंचमीला हा उत्सव सुरू होतो आणि वैशाख शुद्ध सप्तमीला त्याची समाप्ती असते. म्हणजे अडीच वर्षापुरता, अडीच दिवसापुरता हा उत्सव आम्ही मानतो. गावातलं सर्वांचं सहकार्य असते, सर्वांची वर्गणी असते, सर्व मिळून आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो आणि त्यामुळे सर्वांचा उल्हास वाढतो. दरवर्षी हा कार्यक्रम फार मोठा होतो. पहिल्या दिवशी जन्माचा कार्यक्रम असतो, दुसऱ्या दिवशी महापंगत असते आणि तिसऱ्या दिवशी काला कीर्तन हे वगैरे होऊन दिवसभर कीर्तनाचा कार्यक्रम पुरतो आणि रात्री 8 वाजेपर्यंत काला समाप्त होतो आणि गावातून मिरवणूक काढली जाते व सर्वांना 11 वाजेपर्यंत मोकळं केले जाते. अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही 1835 पासून म्हणजे आज 200 वर्षापासून चालू आहे आणि हा सर्वांनी सहकार्याने आम्ही करतो, एवढं बोलतो.
Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.